बरोबर का? ते पायी पायी चालत होते आणि ती गाडी का, ती गाडी डायरेक्ट आली.
आज वारूळवाडीमध्ये अपघात झाला आहे, त्याचं काय कारण भाऊ? या बस कुठून कुठे येत होत्या?
बस आहे ना, ही मेन रोडनी तिकून या साईडला जात होती. आम्ही पायी चालत होतो इकडं. ही बस आहे ना एकदम या साईडने चालत होती, त्याच्यामुळं आम्ही थोडं इकडं सरकलो, त्या गाडीच्या थोडं टेकून उभं राहिलो आम्ही. ही बस मागची एक बस टोचन करेल होती त्याला, त्या बसवाल्याने पिकअपवाल्याला ठोकून दिलं तिथं. त्या गाडीचं मग असं धडक लागली. पिकअप
दुखापत झाली का?
पिकअप लावेल होती. आमचा एक माणूस जखमी झालाय मध्ये, त्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये त्याचा पाय आलाय, घुटना डायरेक्ट सरकलाय त्याचा.
त्यांना दवाखान्यात नेलं का आता?
दवाखान्यात नेलं आता त्यांना मतेकडं.
ही नारायणगावच्या डेपोला चालली होती का गाडी?
गाडी कुठं चालली होती ते नाही माहिती.
ड्रायव्हर नव्हते का गाडीमध्ये?
ड्रायव्हर होता ना, दोन्ही ड्रायव्हर होते.
मग आता ड्रायव्हर कुठे गेले ते?
कुठं झाले ते दिसतच नाही driver.
फरार आहे का?
नाही, ते सांगतच नाही कुठे येते. ते म्हणते आमचा एक माणूस येईन म्हणे तुमच्यासोबत दवाखान्यात.
मग आता त्यांचं पुढचं पाऊल काय आहे?
आता ते काहीच सांगत नाही. ते म्हणते कारवाई करा, दवाखान्यात येऊ आम्ही, बाकी काहीच बोलत नाही.
पंचनामा झाला नाही अजून?
नाही अजून, आताच झाले, 10-15 मिनिटं झाले आता.
बरोबर का? ते पायी पायी चालत होते आणि ती गाडी का, ती गाडी डायरेक्ट आली.
गाडीचा नंबर किती बाबा?
गेलं डुप्लिकेट.
हां.
तुम्ही ना पहिले इकडे चाला आमच्या संघात, कोणाला कोणाला पाठवा तिथे थांबवा. आम्ही डेपोमध्ये जाऊ, मग आम्ही ते म्हणा मी नव्हतो, हे होतो, असं गडबड नको व्हायला.
गाडीचा नंबर किती बाबा?
गेलं डुप्लिकेट.
हां.
उभा झाला याचा बाहेर.
युवक.